राम श्री संत भगवान बाबा की जय.
हा पुत्र आज लहानपण कीर्तिवंत होईल महान, सोबतीस माझ्या द्या ठेवून करील सेवा गडावरी.
लगेच बाबांना निरखून पाहिलेला आहे, हा मुलगा असणारा एकदम चांगल्या वर्णाचा आहे, यशवान आणि कीर्तिवान होणार आहे, या गडाचं असणार रक्षण करणार आहे आणि अशा प्रकारे कीर्तिवान हा मुलगा होणार आहे असं बाबानं ओळखलं.
ऐकताच बाबांचे हे वचन तुबाजी पाटील संतोषून आबाजीस तेथेच सोडून परतले सावरगावी.
लगेच या माणिक बाबानं सांगितलं तुबाजी पाटलाला, बाळ असणारा भाग्यवान आहे, चांगल्या प्रकारे आहे, गडाचा मालक होईल असं सांगितलं. लगेच या तुबाजी पाटलानं लगेच आबाजी पाटलाला त्या गडावर सोडलं आणि आपल्या घरी असणार रिकामे आले.
आपुला पूर्ण भावार्पून माणिक बाबांचे धरी चरण, अन्यन्य भावे येऊन शरण दिनचर्या आरंभिली.
लगेच असणारा या ठिकाणी आपल्या घरी हे आबाजी पाटील तिथं राहिलेले आहेत आणि तुबाजी पाटील आपल्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर दिनचर्या म्हणजे आपलं जे संसाराचं कामकाज आहे हे करू लागले.
हो सेवेत रममान माणिक बाबांचे जिंकले मन, ना जाणार मी चरण सोडून प्रतिज्ञा करे पायासी.
इकडे गडावर असणारा माणिक बाबाचा तर अनुग्रह घेतलाच घेतला, पण माणिक बाबाच असणार त्यांना मोठमोठ्या गोष्टी मारू लागलेला आहे हा बाबा की मी तुमचं चरण सोडून कुठेही जाणार नाही, गड सोडून असणार कुठेही जाणार नाही असं बोलल्याच्या नंतर माणिक बाबाला आनंद झाला.
सतत करी हरिस्मरण गेही विठ्ठल रुक्मिणींचे दर्शन, नित्याची आहे पाहुनिया माणिक बाबांशी बोलत.
दररोजची दररोज असणार तिथं जी विठ्ठलाची मूर्ती होती त्या विठ्ठलाचं दररोजची दररोज नित्य नेमानं आणि दर्शन घेऊ लागलेलं आहे. आणि दररोजची दररोज आपले गुरु माणिक बाबा याचं सुद्धा दर्शन हे बाळक घेऊ लागलेलं आहे.
तो आहे अजून अज्ञान काय करणार गुरुमंत्र घेऊन, हा मार्ग तसे सोपा जाण साधना लागे करावी.
हो, लगेच माणिका बाबा या मुलाचं आणि मनोगत व्यक्त करू लागले, बाळा तुला गुरुमंत्र पाहिजे आहे, पण तू गुरुमंत्र घेऊन अजून काय नेमकं करणार आहेस, तुला काय फायदा या गुरुमंत्राचा असं विचारलेलं आहे.
परमार्था पोटी त्याग यावे लागे वैराग्ये, मग सापडेल जो मार्ग त्यास परमार्थ म्हणावा.
अहो परमार्थ केला तर त्याग पाहिजे, त्याग केल्याच्या नंतर आशा नसली पाहिजे अशा प्रकारे तरच हा परमार्थ आणि कसल्याही प्रकारे अपेक्षा किंवा आशा नसली पाहिजे तरच असणारा परमार्थ साध्य होतो.
हे अत्यंत आहे कठीण जोड श्रद्धा भक्तीची मिळून, काम करशील आत्मविश्वासान तर होईल शक्य सारे.
मग हे जे असणार तो जे म्हणशील की बाबा मला गुरुमंत्र आणि तुमचा पाहिजे आहे, तर अगोदर असणार काम पाहिजे आणि पुन्हा असणार धाम मिळतो. आधी भक्ती तुला करावं लागल, भक्तीमध्ये वैराग्यामध्ये आणि लीन व्हावं लागल, तर असणार तुला गुरुची कृपा झाल्याच्या नंतर या ठिकाणी फल प्राप्त होईल.
परमार्थाचे मागे जाणे जन्मभर हरिनाम जगाने, आपुलेच मार्गाने जाणे आत्माना हित सारे.
परमार्थ म्हणजे या ठिकाणी आपल्या सतमार्गानं चांगल्या मार्गानं चालणं, चांगले कारण या ठिकाणी असणारा परापश्चिंती मध्यमा वैखरी ह्या वाण्या ज्या आहेत ह्या हमेशा शुद्ध ठेवणं आणि सत्कार्य करणं, दया क्षमा शांती ही मनामध्ये ठेवणं याच्यामध्येच परमार्थ आहे असं माणिक बाबा सांगू लागले.
आपण सांगाल ते करील परीक्षेस आपुल्या उतरेल, दिव्य कोणतेही करून धावील कृपा आपुली असल्यावरी.
हम्म म्हणून असं म्हणल्याच्या नंतर हे आबाजी पाटील म्हणू लागले, गुरु महाराज हे माऊली तुम्ही जे सांगताल ते मी करायला तयार आहे, तुम्ही माझी परीक्षा घेतली तर परीक्षामध्ये तुमच्या पास होईल असं, आणि तुमची कृपा माझ्यावर जर झाली तर मला काहीच कमी राहणार नाही असं आबाजी पाटील बोलू लागले. चला पुढं.
काही क्षण विचार करून माणिक बाबा वदले जाण, ह्या देवालयाच्या शिखरावरून उडी मारून घेशील का?
हा मग असं म्हणल्याच्या नंतर हे माणिक बाबा जे गुरुमाऊली आहे म्हणले आता काहीतरी परीक्षा या मुलाची घ्यावा, एवढं तू म्हणतोस की माझ्या परीक्षात उतरेल ना असं होईल आणि तसं होईल. लगेच म्हणले हे जे मंदिर आहे ना या मंदिराहून उडी म्हणले खाली मार, असं म्हणल्याबरोबर इकडं या आबाजी पाटलानं काय केलं,
कसलाही न करता विचार बाबांचे आज्ञेनुसार शिखरावरून जाऊन भराभर हात जोडले बाबांशी.
मग लगेच असणार, कारण गुरुची आज्ञा आहे, कारण गुरुच्या मुखातून गेलेला आहे. हे बाबानं ऐकलं, ऐकल्याच्या नंतर या ठिकाणी शिखरावर येंगले. शिखरावर येंगल्याच्या नंतर आपल्या माणिक बाबाला आणि नमस्कार केलेला आहे आणि केल्याच्या नंतर पुढं काय करतात,
नजरेने घेती दर्शन मुखी विठ्ठल नाम घेऊन माणिक बाबांच्या इच्छेवरून मारिली उडी शिखरावरून.
मग लगेच हे जे असणारे बाबा गेलेले कोण, आबाजी पाटील आणि मंदिराच्या शिखरावर गेलेले आहे, एकदम कळसापर्यंत गेले उंच.
आणि तिथं गेल्याच्या नंतर आपल्या गुरुचं दर्शन घेतलं लांबूनच नजरेनं, त्यांची मूर्ती आपल्या ध्यानामध्ये आठवली, जे की दिंडीमध्ये आपण पैठणला गेले, याला पंढरपूरला गेलेलो होतो, त्या भगवंताचं नामस्मरण केलं, तेही भगवंताची मूर्ती ध्यानामध्ये आठवली आणि शिखरावरून दम दिशेनं उडी आणि आबाजी पाटलानं मारलेली आहे.
बाबा सहित सारे जाण धाडस हे लहान मुलाचे पाहून श्रद्धा भक्ती गुरु चरण ठेवून प्राणपणास लावले.
मग लगेच असणार आपल्या गुरुच्या पायावर मन ठेवलेलं आहे आणि आपलं भक्ती गुरुला दाखवलेली आहे, मंदिराहून उडी आणि मारलेली आहे. आणि इकडं असणाऱ्या या गुरु माऊलीनं बघितलं, बाळानं आपलं म्हणल्याबरोबर शिखरावरून या ठिकाणी उडी मारलेली आहे. मनामध्ये एकदम अपेक्षा निर्माण झाली.
उडे पडताच अंगणात सारे झाले अचंबित, अंगाला लागली धूळ झटकत आबाजी आला बाबा.
हो, या ठिकाणी असणार एकदम शिखरावरून खाली उतरला किंवा उडी टाकली. उडी टाकल्याच्या नंतर एकदम ताडकून उठले, अंगाला जी धूळ लागली होती हे झाडले कपडे, एकदम बाबाच्या समोर, माणिक बाबाच्या समोर आलेला आहे. आणि बाबांना काय म्हणतो,
आपुल्या हृदयाशी धरून मुखावरून प्रेमाचा हात फिरवून बाबा विचारती गईवरून लागले का रे कोठे तुला.
लगेच असणारा विचारलं माणिक बाबानं, बाळा अरे मी म्हणल्याबरोबर शिखरावरून तू दान दिशेने उडी मारलेली आहेस, कुठं तुला लागलं का, हातपाय मोडलेले आहे का? असं बोलल्याच्या नंतर आबाजी पाटील या आपल्या गुरुला काय म्हणतात,
नाव ह्याचे आबाजी असे जाण हा ठरेल भगवान, तेच झाले नामकरण बाळ भगवान प्रगटले.
मग लगेच असणार हे आबाजी पाटील आहे, हेच असणार या शिखरावरून उडी मारली तरी त्यांना काही झालेलं नाही. या गुरुनं विचार केला की हेच असणार बाळ बाळ जे आहे बाळ भगवान म्हणजे भगवंताचाच अवतार आहे, अशा प्रकारे त्यानं मनामध्ये विचार केला.
बोला भगवान बाबा की जय, आबाजीचे झाले नामकरण बाबा बोलती भगवान
मग लगेच असणार माणिक बाबानं भगवान बाबा असं आबाजीचं भगवान बाबा अशा प्रकारे नाव ठेवलेलं आहे. नामकरण म्हणजे नाव ठेवलं भगवान बाबा की जय.
की जय. येथून पुढचे सारे जन भगवान बाबा संभोती, हे दिव्य कृत्य भगवान बाबांचे डोळे दीपले सर्व जनांचे.
मग लगेच असणार हे भगवान बाबा हे नाव ठेवल्याच्या नंतर लोक त्यांच्याकडे बघू लागले आणि सगळ्यांचे डोळे, जसं आपण एखाद्या लाईटीकडे पाहावं डोळे दिपतात, त्याप्रमाणे सगळ्यांचे डोळे आणि दिपू लागलेले आहेत.
पाहोन एकादशीचा मुहूर्त बाबा माणिक बाबांनी आखला बेत, झाले गुरु मंत्र देत लाडक्या भगवान बाबांशी.
मग लगेच असणार कारण एवढं कर्तव्य आपल्या बोलण्यावरून या मंदिरावरून उडी टाकलेली आहे म्हणून असणार त्यांना आनंद झालेला आहे. आणि या गुरुमाऊली म्हणजे माणिक बाबानं एकादशीच्या दिवशी गुरुमंत्र या भगवान बाबाला दिलेला आहे.
आपुले ठाईचे ज्ञान वैराग्य रूप भगवानाशी झाले देत, करेल पूर्ण आपुले मनोरथ विश्वास वाटला बाबांना.
मग लगेच असणार जे जे आणि या ठिकाणी आपल्याला विद्या आहे, जे जे आपल्याला ज्ञान आहे, हे सगळं सर्वस्व ज्ञान भगवान बाबाला अर्पण या गुरुमाऊलीनं केलेलं आहे. आणि सगळं असणार एकदम सगळ्या चौसष्ट कळा आणि चौसष्ट विद्या पारांगत असा भगवान बाबाला बनवलेला आहे.
लाडक्या शिष्यात बाबांच्या त्यात ठरे क्रमांक एकचा, तो असे बाळ भगवानांचा जाणिले सर्व.
हा बघा या ठिकाणी एवढे शिष्य या गडावर होते, पण एवढ्या गडावर जेवढे शिष्य होते ह्या शिष्यामधून शिष्य असणारा लाडका ज्याचा की एक क्रमांक आहे असा जो भगवान बाबा आहे हे त्यांचा लाडका शिष्य बनलेला आहे.
गडावरचे पाळीव प्राणी भगवानास ठेवून आठवणी, गाताती त्यांचीच गाणी प्रसंग ऐसा घडत.
गडा गडावर नारायण गडावर जे पाळीव प्राणी होते हे पाळीव प्राणी म्हणजे सुद्धा आणि मोठमोठ्यानं भगवान बाबाकडे ओरडत होते, बघत होते. आणि भगवान बाबाच्या पायाचं दर्शन हे मुख्य जनावर हे सुद्धा घेत होते.
माणिक बाबांचा पाळीव राघू म्हणतसे बघू बघू, तेच ऐकून बघू बाबा बोलती लाडकतेने.
हम्म माणिक बाबाचा लाडका एक पोपट पाळलेला होता आणि यांचा संवाद जेव्हा होता तो बघू बघू अशा प्रकारे बोलू लागलेला आहे. तेच नाव असणार या गुरुनं माणिक बाबानं या आबाजी पाटलाचं भगवान अशा प्रकारे नाव ठेवलेले.
अल्पावधीत भगवान घेई माणिक बाबांचे मन जिंकून, भगवानाशी देखल्या वाचून कर्मेना बाबांशी.
एवढं मन जिंकून आपल्या या गुरु माऊलीचं हे बाळ घेत होत की कुठंही भगवान बाबा इकडे तिकडे गडाच्या बाजूला गेले तर माणिक बाबांना करमत नव्हतं. हे भगवान तू माझ्याकडे ये, हे शिख बाबा, हे ऐक अशा प्रकारे बोलू लागले.
गुरु कृपेने घडले सारे आता काय घडेल चरित्रे, दास प्रमोद सर्वत्रे दावील लेखनी कुणी आपल्या.
अशा प्रकारे गुरुच्या कृपेनं एवढी विद्या आणि सगळं काही घडलेलं आहे, कारण गुरुकृपा झाली आणि इमारत फळाली, सगळं सर्वस्व आणि या ठिकाणी भगवान बाबाला साध्य झालेलं आहे.
पुढील अध्यायांचे महिमान बंकट स्वामींचे दर्शन भगवान बाबा करतील अध्ययन गुरु कृपेने आळंदीसी.
पुढच्या अध्यायामध्ये असणारा बंकट स्वामी आहेत, यांचा असणारा आपल्या गुरुच्या आज्ञेनं भगवान बाबाचं दर्शन करतील किंवा त्यांना भेट देतील. अशा प्रकारे गोड आणि मधुर कथा म्हणले आता उद्याच्या अध्यायामध्ये आहे.
इति श्री संत भगवान बाबा चरित्रे पुराणे गुरु वरदान आख्याने चतुर्थाध्याय परिपूर्ण. पुंडलिक
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, बाबा की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान बाबा की.
आरती काय?
हम्म?